नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, pitrupaksha या दोन झाडांना जल अर्पण करा. मित्रांनो, हिंदू धर्मात जसं देवतांचे स्थान आहे, देवतांची पूजा सांगितली जाते, देवतांचे दिवस असतात, महिने असतात, आठवडे असतात, तसेच हिंदू धर्मामध्ये पितृ पूर्वज यांनाही काही दिवस दिले गेले आहेत आणि त्यांनाच पितृपक्ष म्हणतात. हा पंधरा दिवसांचा कालावधी असतो, पंधरवाडा असतो, हा पितृंना समर्पित आहे. या पंधरवाड्यात फक्त पितृंची पूजा, पितृंचे तर्पण, पितृंचे श्राद्ध, त्यांना प्रसन्न केले जाते. असे अनेको कार्य, असे अनेको पूजाविधी, धार्मिक विधी या पंधरवाड्यात म्हणजेच या pitrupaksha केले जातात, जेणेकरून पितृ प्रसन्न होतील, पितृ तृप्त होतील. कारण हे पंधरा दिवस पितृंना तृप्त करण्यासाठीच असतात. आता या pitrupaksha आपण श्राद्ध करू, तर्पण करू, घास टाकू, कावळा, गाय, कुत्रा यांना अन्नाचे दान करू. त्यासोबत या दोन झाडांना जलसुद्धा अर्पण करावे, विशेषतः पिंपळाचे झाड. मित्रांनो, श्राद्ध पक्षात पिंपळाचे झाड आपण कुठेतरी लावलं तर अजून जास्त फायदा मिळतो. याशिवाय pitrupaksha जर रोज पिंपळाच्या झाडाला जल अर्पण केलं तर यामुळे कुटुंबात सुख समृद्धी नांदते, आनंद वाढतो. पुराणांमध्ये सांगण्यात आल्या आहे की पितरांचा वास हा पिंपळाच्या झाडात असतो. यामुळे पिंपळाच्या झाडावर पाणी आणि तीळ मिसळून दूध अर्पण केल्याने पितरांची तृप्त होतात, पित्र आपले तृप्त होतात, प्रसन्न होतात. पितृपक्ष पक्षाच्या प्रत्येक संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली तेलाचा दिवा सुद्धा लावावा आणि पितृसूक्ताचं पठण करावं. यामुळे पितृ दोष दूर होतात, पितृ प्रसन्न तृप्त होतात आणि पैशाचे संकट दूर होते. त्यानुसार अजून एक झाड आहे, ते म्हणजे तुळशी. तुळशीमध्ये माता लक्ष्मीचा वास असतो असं मानलं जातं. pitrupaksha तुळशीची पूजा केल्यानं पित्र देखील संतुष्ट होतात. त्यासोबतच माता लक्ष्मीचा वाससुद्धा घरात होतो. पितृदोषाचा दुष्परिणाम टाळण्यासाठी पाचमुखी, सातमुखी, आठमुखी आणि बारामुखी रुद्राक्ष आपण धारण करावं. जर हे उपलब्ध नसेल तर तुम्ही नवग्रह रुद्राक्षाची माळ धारण करू शकता. pitrupaksha संध्याकाळी जिथे पाणी ठेवले असेल तिथे पितरांच्या नावानं एक दिवा लावावा. असं म्हणतात की यामुळे घरात सुख शांतता नांदत असते. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असेल तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.